पाय अरे पाय चप्पल खाली.
नमस्कार, एम जे न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सरचे स्वागत आहे.
उगाच.
आता सर्वात मोठी बातमी आहे बघा, मुसळधार पाऊस पडत आहे बघा उदगीर येथे. मुसळधार पावसामुळे हे ना इथलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे बघा. बघू शकता ह्या ठिकाणी बघा, मुसळधार पाऊस पडत आहे बघा इथं उदगीर येथे बघा. हे बघा पाऊस, मुसळधार पावसामुळे आहे ना इथलं पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले आहे. इथं उदगीरमध्ये घराघरामध्ये पाणी शिरलेले आहे, बघू शकता या ठिकाणी.
झालं का नाही आता हे करणं व्हिडिओ? अरे ते पाणी पडलेलं तुम्ही मस्त कशाला खाते हे करले का? पाय चप्पल किती झाले ते? इथं खाली दाखवून द्या ना पाणी किती पडलं ते.
बघा इथं पाणी घरे घरेनं पाणी शिराले आहे बघा, बघू शकता या ठिकाणी पाणीच पाणी पाणी आहे. बघा हिरवगार आहे ना झाड आहेत.
बसलं खाल्लं बाजूला झालं. काय गरज आहे म्हणायला बाबा तुमचं बरं आहे तुमचं. साबणा आणलेला खायचं तर खायचं नाही तुम्हाला करायचं करायचं कोणतरी खाल्ला काही.
बघा किती मुसळधार पाऊस चालू आहे बघा या ठिकाणी.
जुनं कोणतरी ये.
बघा मुसळधार पावसामध्ये बघा पोरं चाललेली आहेत बघा, बघू शकता या ठिकाणी
पाडलं सगळं कपडे काढून लोक येत होतं.
मोठे मोठे थेंब आहेत. या पावसामुळे आहे ना जनजीवन विस्कळीत झालेले आहे. बघा नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी एम जे न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करा आणि शेअर करत जावा आणि फॉलो करत जावा.
आता शेंबूड आहे, शेंबूड आहे का माझं का तिखट आणली का? हा ओला का झाला थोडं का पाय ओले करला.
हे बघा, घरानं पाणी चाललंय बघा, बघू शकता या ठिकाणी. आपण एका इथं एक मॅडमशी त्या बोलूया, कसं तुम्हाला कसं वाटते इथं या ठिकाणी. मॅडम, पाणी पडलेले आहे, तुम्हाला कसं वाटते घरेमध्ये?
बरं वाटते.
बरं वाटते म्हणाले ते बघा. ठीक आहे. नाराज आहेत पावसावर बी. सरकार काय लक्ष देत नाही मुसळधार पावसामुळं म्हणत आहे त्यांनी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ चालू आहे, बंदच केला.
बंद केलंय.
पागलपणा करला लय घाण पाय त्याला अंडा बी सोडले की नाही पुढे आता.
मा एवढं गुळ कशाला टाकले आहे पोरी बा?
अरे चालू आहे ते, पागल आहे काय?